मोटारसायकल चोर वाशिम स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, 7 मोटारसायकली ताब्यात. वाशिम पोलीस घटकामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी गुन्ह्यांना प्रतिबंध होईल याकरिता विशेष प्रतिबंधक उपाययोजना राबविल्या. विशेष मोहीम राबवून रेकॉर्डवरील व माहितगार गुन्हेगारांवर सतत पाळत ठेवल्या जात आहे. उघडकीस न आलेल्या गुन्ह्यांना उघडकीस आणण्यावर भर देऊन स्थानिक गुन्हे शाखेला सूचना व आदेश दिले. त्यानुसार मोटारसायकली चोरी करणारा सराईत गुन्हेगार योगेश अशोक गिरी, वय 24 वर्ष, राहणार लाखाळा वाशिम याने त्याचा साथीदार विष्णुदास चंद्रकांत झाटे, वय 25 वर्ष, राहणार पिंपळगाव तालुका मंगरुळपीर यांनी वाशिम व इतर ठिकाणावरून मोटरसायकल चोरी केल्याची खात्री पटल्याने सदर इसमांना सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी एकूण 07 मोटारसायकली चोरी केल्याबाबत सांगितले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन एकूण 07 मोटारसायकली ताब्यात घेतल्या. सदर मोटरसायकलचे चेसिस क्रमांक व इंजिन क्रमांकावरून पडताळणी केली असता कारवाई माननीय अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशिम, मा. श्रीमती लता फड, अपर पोलीस अधीक्षक, माननीय नवदीप अग्रवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, प्रदीप परदेशी, सपोनी जगदीश बांगर, योगेश धोत्रे, अंमलदार विनोद सुर्वे, गजानन अवगळे, प्रवीण सिरसाट, प्रशांत बक्षी, महेश वानखेडे, संदीप दुतोंडे, अमोल इरतकर, अविनाश वाढे, गोपाल चौधरी, विजय नागरे, दीपक घुगे, संतोष वाघ, सुनील तायडे सर्व स्थागुशा वाशिम यांनी सतत परिश्रम घेऊन गोपनीय माहिती मिळवून केलेल्या तांत्रिक तपासामुळेच गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत वरिष्ठ पातळीवर सुद्धा दखल घेण्यात आली आहे. Mahabharat news Karanja Lad.